पारनेर तालुक्यातील कासारे येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर प्रतिष्ठान जयंती उत्सव मंडळ कासारे यांच्या वतीने पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वच ग्रामस्थ मंडळी उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर प्रतिष्ठान जयंती उत्सव मंडळ कासारे यांच्या वतीने अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. सायंकाळी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन होऊन अहिल्यादेवींची महाआरती करण्यात आली. यानंतर कासारे गावातील महिलांसाठी प्रथमच होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्राध्यापक शंकर गवते प्रस्तुत लय भारी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा आणि खळखळून हसण्याचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांनी प्रथमच विविध गेम शोमध्ये भाग घेतला. तसेच या खेळातील विजेत्यांना मानाची पैठणी, सोन्याची नथ तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांची प्रतिमा भेट देण्यात आली. या कार्यक्रमांमध्ये कासारे येथील महिलांनी सहभाग घेतला. प्रथम क्रमांक भारती भुसारी, द्वितीय क्रमांक मनीषा जाडकर, तृतीय क्रमांक अनिता दातीर, चतुर्थ क्रमांक पुष्पा खरात, पाचवा क्रमांक जयश्री दातीर. लय भारी खेळ पैठणीचा आजीबाई पैठणी सविता दातीर या महिलांना बक्षीस मिळाले. तसेच या कार्यक्रमासाठी गावातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. राजमाता अहिल्यादेवी प्रतिष्ठान सर्वोत्कृष्ट पुरस्कार सुनीता नरड, आशा सेविका, रोहिणी पानमंद, माजी सरपंच कासारे यांना देण्यात आला. यावेळी हे प्रमुख उपस्थित माजी सरपंच कासारे धोंडीभाऊ दातीर, सेवा सोसायटी चेअरमन तुळशीराम लगड, पोलीस निरीक्षक कोंडीभाऊ दातीर, बाळासाहेब दातीर, केतन दातीर, राजू दातीर, विजय दातीर, सुनील दातीर, गणेश दातीर, संदीप दातीर, गोपाळ दातीर, आकाश दातीर, आप्पासाहेब दातीर, शंकर दातीर, डॉक्टर विनायक दातीर, रवींद्र शिंदे, संपत दातीर, मंजुषा दातीर आदी मान्यवर तसेच कासारे गावातील ग्रामस्थ, महिला, युवक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आदर्श शिक्षक संतोष दातीर यांनी केला, तर माजी सरपंच धोंडीभाऊ दातीर यांनी सर्वांचे आभार मानले. Gavkari news, Vinod Gaikwad, Parner.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.